उन्हाळ्यामध्ये हिरव्या भाज्या खूप कमी मिळतात आणि त्यातल्या त्यात आपल्याला कधी कधी अशी चमचमीत भाजी खावीशी जर वाटत असेल ना, तर बघा फक्त कांदा आणि टमाटो टाकून मस्तपैकी अगदी हॉटेल स्टाईल जसं पनीर ते ब बनवतो ना त्या स्टाईलनं भाजी बनवणार आहोत आपण. खूपच छान होते. तर नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये खूप खूप स्वागत आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करी जा. हे बघा, इथं चार मोठे मोठे कांदे घेतलेले आहे. त्याचं मागचं पुढचं हे काढून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला असे कांदे पूर्ण साल काढून घ्यायची वरची. त्यानंतर आपल्याला कांद्याचे ना असे लंबे लंबे स्लायसेस करून घ्यायचे, पण ते पण जास्त पतले नाही करायचे, थोडे जाड जाडच ठेवायचे. हे बघा अशा पद्धतीनं. तर आपण आता सगळा कांदा असाच कट करून घेऊ. बघू शकता तुम्ही, हे बघा. आणि हे जे वरचं जे हे राहतं ना कांद्याचं तोंड, तर ते थोडंसं क काढून घ्यायचं, कारण की ते जा जाडसर असतं ना, तर ते काढल्यामुळे ना जेव्हा आपण कांदा परतायला टाकतो ना तेव्हा त्याचे स्लायसेस असे मोकळे मोकळे होते, त्यामुळे काढून टाकायचं ते. आता आपण टमाटे कट करून घेणार आहोत. तर टमाट्यामधलं आतलं बी जे आहे ना ते सगळं काढून घ्यायचं आहे आपल्याला, बी नाही टाकायचं आहे, तर आतलं बी सगळं काढून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीनं. एवढं आता आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर आता ह्या इथं आहे ना तुम्ही एकदम मोठ्या मोठ्या साईजमध्ये नाही आणि एकदम छोट्या छोट्या नाही, मीडियम साईजमध्ये टमाटे कट करायचे. हे बघा अशा पद्धतीनं. तर आता आपण ह्या पद्धतीनं सगळे टमाटे कट करून घेतलेले आहे. हे बघा, इथं एक कढाई ठेवून घेतली, त्यामध्ये एक चमचा तेल टाकून घ्यायचं. त्यानंतर तेल थोडं गरम झालं का लगेच आपल्याला जेवढा कांदा कट करून घेतला होता तेवढा सगळा टाकायचा आणि एक दोन तीन मिनटं चांगला परतून घ्यायचा. थोडा हलकासा तो कलर चेंज झाला का, असं डार्क नाही, हलकासा चेंज होऊन द्यायचा. हे बघा अशा पद्धतीनं. तर लगेच आपल्याला टमाटे टाकायचे आणि दोन्ही एकत्र टाकून मस्त परतून घ्यायचं. थोडेसे सॉफ्ट झाले पाहिजे, जास्त गाळा नाही झाले पाहिजे, फक्त थोडेसे हलकेसे सॉफ्ट झाले पाहिजे. तर दोन चार मिनटं परतून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीनं. तर आता याच्यातले मी काही काढून घेणार आहे आणि काही तसंच ठेवणार आहे गिरवी बनवण्यासाठी. हे बघा, अर्ध्याच्या वर काढून घेतले आणि थोडेसे ठेवलेले आहे. तर आपल्याला आता याच्यातून हे एका साईडला करून द्यायचे आणि त्यानंतर आपल्याला बाकीचे काही खडे मसाले टाकून घ्यायचे आहे. तर इथं अर्धा चमचा तेल टाकत आहे मी. दोन मिरे आणि दोन लवंगा, थोडं दालचिनीचा थोडासा बारीक तुकडा घेतलेला आहे आणि एक चमचा धने, अर्धा चमचा जिरे, हे सगळं एकत्र मस्त भाजून घ्यायचं तेलामध्ये. आपण जास्त मसाल्याचा वापर करणार नाही, खडे मसाले वापरले ना तर जास्त पावडरचा मसाल्याचा वापर करणार नाही आहे. तर अशा पद्धतीची भाजी मस्त चमचमीत अगदी छान होते. हे बघा, असं चांगलं दोन तीन मिनटं आणखीन परतून द्यायचं हे चांगलं आणि नंतर एका डिशमध्ये काढून थोडं थंड होऊन द्यायचं. थंड झाल्याच्या नंतरच मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करा करायची त्याच्यामध्ये. हे बघा, थंड झालं, मिक्सरमध्ये टाकून घेतलं. दोन इंच आलं आणि एक लसणाची कांडी शिलून टाकलेली आहे. त्यामध्ये पाणी टाकून त्याची प्युरी तयार करून घ्यायची. आता इथं कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. हे बघा, इथं वन टीस्पून इथं जिरे टाकलेले आहे, थोडासा हिंग टाकलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला जिरे ते चांगले फुलले का त्यानंतर आपल्याला जी ही प्युरी बनवून घेतली ना आपण ती प्युरी टाकून द्यायची आणि त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. गॅस कमी ठेवायचा फोडणी द्यायच्या टायमाला, मसाले परतायच्या टायमाला कधीच्याला बी, कारण की मसाले जळू शकतात. इथं एक चमचा लाल मिरची पावडर आणि एक चमचा किचन किंग मसाला टाकलेला आहे आणि हळद, दोनच मसाल्याचा वापर केलेला आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आता गॅस कमी आहे, आता आपल्याला याला चांगलं मिक्स करायचं आणि एक झाकण ठेवून तीन चार मिनटं चांगलं मसाले परतून द्यायचे तेल सुटेपर्यंत. हे बघा, अशा पद्धतीनं मसाल्याची क्वांटिटी कमी झालेली आहे आणि तेल सोडलेलं आहे मसाल्यानं मस्तपैकी. कमी गॅसवरच होऊन द्यायचं. त्यानंतर आपल्याला इथं इथं अर्ध्या वाटीला थोडंसं कमी पाणी टाकलेलं आहे, फक्त मिक्सरचं जार हिसळून जेवढं पाणी निघतं तेवढंच थोडंसंच टाकलेलं आहे. तर त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण जे टमाटे कांदे बाजूला करून ठेवले होते ते सगळे टाकून द्यायचे आणि एक मिक्स करून दोन तीन मिनटं एक वाफ काढून घ्यायची फक्त. कमी गॅसवरच, गॅस कुठंही फुल करायचं नाही, कमी गॅसवरच एक दोन ते तीन मिनटं वाफ काढून घ्यायची. झाकण ठेवून कोथिंबीर टाकून देऊ. ही अशी भाजी ना खूपच भारी होते, तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा, खूप मस्त लागते.
आता झाकण ठेवून तीन दोन तीन मिनटं झाले का बघू आपण चेक करून. बघा किती छान भाजी झालेली आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटलेलं आहे एकदम. तर नक्कीच ट्राय करून बघा तुम्ही, अशा पद्धतीची भाजी खूपच भारी होते. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.